Welcome to my YouTube channel. आज आहे डे फोर आणि बघूया आता वाजले अडीच वाजलेले आहेत. आता उठलेलो आहे कारण की सकाळी सहा वाजता घरी गेलो, झोपलो आणि दोनला उठलो. अजून जेवण बिवण काय नाही झाला. चला आता पुढे बघू, नाश्ता करायला पण जाईन थोडा. आता तिकडे जेवण करत आहे कारण की आज आकाशदादा पाटील कायरा इलेवन न्यू यंगस्टार वाल टीमचा जेवण आहे ना, पॅकर आकाशदादा यांचा पण जेवण आहे. तुम्हाला दाखवतो आज आकाशदादा पण येतील आणि नितलसची टीम पण येईल. चला पुढे भेटूया, अजून भरपूर पाहुणे येतील आज. चला पुढे भेटूया. चला पुढे पुढे दाखवतो. फक्त एक दोन दुसरे दिवसाचा मिस झाला. आता मी व्हिडिओ एडिटिंग करून टाकली आता जस्ट, म्हणून टाईम झाला. रावरे कधीच गेलो असतो मी. चला आता पुढे भेटूया. होता गणपती बाबाच्या पाया पडला, दर्शन घेतला आणि तिकडे भाजी बिजी कापत आहे, सोलत आहे. आणि तिथं रोशनदा, तिथं सागर दादाचा फादर काम करत आहे, बघू शकता. चला आता पुढे भेटूया. दादा आमचे येणार आहेत आज, त्यासाठी त्यांचं जेवण आहे, बघू शकता. आता सगळं मी मीनी पण काकडी कापली आणि बीट का कापला, बघू शकता. आता इथं काम चाललं आहे. आता थोडा आम्ही रेस्ट घेतो, जेवलं पण नाही. काय बोलता वीरू?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि कमेंट पण करा.
कमेंट करा.
कोण करत नाही कमेंट, एक दोन कमेंट असतात आपले. काही बघा नाईट नाईटवाले के टी एम वाले बघा कधी जेवायला. हे बघा यो क्रेडिट घ्यायला आलाय, शिमला मिरचीला हात लावलाय. ए झाल्यावालाच नाही. हा बोलतोय तिचा रात्रीला येते. नेक्स्ट आता बघू काय आहे. हा जेवण बिवण सगळा. आता प्रमुख पाहुणे पण येणार आहे, आमदार बिमदार येणारच बोलतोय. आमदार येणार आहे, अक्का दादा येणार आहे, अजून इथल्याची टीम पण येणार आहे बोलतं. चला त्यांना दाखवू. चला पुढे बघत राहा कंटिन्यू. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोड्या वेळात भेटू आपण. आकाश दादा पाटील हा किती दिवस आलं? चौथा दिवस. हो आली. आता बघा ती पण आलेला आहे. आमंत्रण द्यायला लागतो लेफ्टीला. मग मी दिला तेव्हा आलोच नाही.
चल झूठा.
गाईच बघू शकता वाघ आलाय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हा. साहिल आलाय. रिशू जयेश ठाकूर कार घेतलेली पण त्याची. आणि इथलं सिटी मारी. अजून आकाशाला यायचं आहे. ऐ अजून कल्ले बघ.
अजून कलर आहे, थांब.
बा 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 बा
बॅटरी गरम झाली म्हणून दुसरा कलर आहे अजून चांगला.
आणि लागच. हा दुसरा
बॅटरी उतारली म्हणून येतं अजून डान्स असता.
राहून दे, नंतर लाव.
गरम झाली बॅटरी बघ.
आता आता यांचा बॅन झालेला आहे चालू. आलेला आहे.
सर्व मान्यवरांचं मंडळातर्फे स्वागत करतो. सर्वांनी कृपया आसनस्थ व्हा. पनवेल तसेच उरणचे विद्यमान आमदार श्री मंगल मूर्ती,
हे पाहिजे का पाहिजे
धन्यवाद. त्यानंतर मी संतोष पाटील यांना विनंती करतोय, आपण उरणचे कर्णधार आमदार माननीय महेश बालदी साहेब यांचं स्वागत करायचं आहे.
म्हणजे कर कार कार हे पण मदीनाला
आमच्या मंडळाचे सभासद संतोष पाटील स्वागत करतायत आमदारांचं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, धन्यवाद. आपण सर्वांनी
हे कार मला हात दुखायला म्हणजे
मी आदरणीय महेश बालदी साहेबांना विनंती करतो की आपण दोन मी मी नीरज खारकर यांना विनंती करतोय की रुपेश धुमाल यांचं आपण स्वागत करायचं आहे. मी चंद्रकांत पाटील आमच्या मंडळाचे अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण रुपेश शेठ गायकवाड यांचा मी संतोष पाटील संतोष पाटील यांना विनंती करतो की आपण रुपेश शेठ गायकवाड यांचं आपण स्वागत करायचं आहे.
मी ब्लॉग बनवतोय. सीजी सेट कॅमेरा अकरा बघा.
त्यानंतर राकेश भाई यांनी पुढे यायचं आहे. आपलं हे आम्ही स्वागत करतोय मंडळातर्फे, आपण आमच्या स्वागताचा स्वीकार करायचा आहे.
त्यानंतर श्री मनसुख नाईक यांनी पुढे यायचं आहे.
व्हिडिओ आहे.
हा हा बरं, त्या पाहिजे व्हिडिओ मध्ये सगळाच भेटेल.
श्री रमाकांत म्हात्रे यांना विनंती करतो की आपण पुढे यायचं आहे. आपलं हे आमच्या मंडळाचं स्वागत करतोय रमाकांत म्हात्रे साहेब. स्वागत करते आमचे गणेश पाटील साहेब. धन्यवाद. तुमच्या स्वागताचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी धनंजय बाबू गडद आपणही आमच्या स्वागताचा स्वीकार करायचा आहे.
हे सव्वीसावं वर्ष साजरं केले जात आहे. या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असणारे आपल्या या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय महेश बालदी साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश कोळीजी, इथले या मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित असणारे रुपेश धुमाळजी, सन्माननीय
चालू नाही गेलं शूटिंग? शूटिंग चालूच नाही गेलं.
चालू आहे, चालू.
रविशेठ पाटील, सन्माननीय जितू शेठ, उपस्थित असणारे सर्व या ठिकाणी उपस्थित मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असणारे सर्व या ठिकाणी राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व सहकारी, उपस्थित सर्व भगिनी आणि सर्व उपस्थित बंधू, या गणपती बाप्पाच्या आपल्या सर्व उत्सवाला सव्वीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि सव्वीस वर्षामध्ये पिढी बदलत जाते.
तीस होती,
एक
हा
तीस होती जरा
मेहनत करणारी पिढी
हा
सव्वीस इतर मानले.
मार्गदर्शनाच्या भूमिकेत येते, पण तरी सुद्धा इथे ना तरुणांच्या चेहऱ्यावरचा उत्साह कमी झालाय ना ज्येष्ठांच्या चेहऱ्यावरचा उत्साह कमी झालाय.
हा तू व्हिडिओ यायचा नाही, तू फोटो काय, तू फोटो क्लिक
इतक्या उत्साहानं या गणेशोत्सवाचं आयोजन आपण सारी मंडळी करताय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचंच मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या अवताभोवताचा सगळा परिसर बदलतोय. हा परिसर बदलत असताना आपल्या सगळ्यांच्या अडीअडचणी यांचं स्वरूप सुद्धा बदलत जातं. त्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातून गणपती बाप्पानं आपल्या सगळ्यांना आशीर्वाद द्यावे. मंडळाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व ग्रामस्थ यांच्या जीवनामधलं सर्व दुःख गणपती बाप्पाने दूर करावं, सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख आणावं अशी त्या सुखकर्त्या दुःखहर्त्याच्या चरणी प्रार्थना करतो. आम्हाला आपण बोलवलं, सन्मानित केलं, आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.
साहेबां.
आमच्या आका दादा पॅकर आहेत, बघू शकता कायरा इलेव्हनचे आणि सपोर्टर त्यांचे बघू शकता. आता प्रत्येक संजय जेवायला आलो. वाघ आहे वाघ. आणि सगळी उडाली. नो बोल,
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा,
कमेंट करा.
कमेंट पण करा.
हम्म
तुला कुठलं गाणे आवडतं सांगू?
ते बघ. हा हा थंडी होऊन दे.
Mix आहे मिक्स. ओय कवा आता बनवतोय. चला काही आता आम्हाला भेल बनवायचा काही दादा आता आम्हाला भेल बनवायची आहे आणि सगळ्याला खुश करून टाकायचं आहे. आता तुम्ही कंटिन्यू बघत राहा. काहीच मेहंदी चालू आहे, बघू शकता. इथं चहा. ह विनोदा. <laughs> काही दादा भेल घेतलेला आहे बनवायला. काय आसू आहे ना आसू. ए एक मिनिट थांब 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 थांब. नाही दादा पक्की भेल टाकायची आहे. बघू शकता आता भेल बनवायला घेतलेला आहे अतुलदा आणि रोशनदा आणि मी पण. चला आता.